नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाले संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली चार हजार पाचशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले अडीचशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली नऊशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली दोनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता, आवक आलेली सहा हजार सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले चार चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड, आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली नऊ हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे लोकल, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली चारशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओतूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली पाच हजार तीनशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे दहा रुपये, कमाल दर भेटले अठराशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली सहा हजार शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार सहाशे पं चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ जात आहे उन्हाळी, आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.